Lokpradhan news channel में आप सभी का स्वागत है। सोलापुर शहर के घोंगड़े बस्ती में दगड़फेक, मौके पर डीसीपी कबाड़े समेत अन्य प्रशासकीय अधिकारी कर्मचारी पहुंचे। जी हां, सोलापुर शहर के घोंगड़े बस्ती में दगड़फेक की खबर मिलते ही सोलापुर शहर में जो है हंगामा मच गया, लेकिन पुलिस ने फ़िलहाल जो है इस स्थिति को काबू में लिया है। यहाँ पर आप देख सकते हैं कि किस तरह से प्रशासन के बड़े अधिकारी हो, कर्मचारी हो, उनकी सुरक्षा यहाँ पर लगाई गई है। और बात करें तो इस पारिवारिक विवाद के चलते ये दगड़फेक होने की जानकारी सुरेश पाटिल ने जो है मीडिया से बातचीत करते हुए दी है। इसको धर्म के एंगल से ना जोड़ा जाए, इस तरह से मीडिया से बातचीत करते हुए उन्होंने जनता से आह्वान भी किया है। बात करें तो अभी फ़िलहाल की स्थिति जो है पुलिस प्रशासन ने काबू में ली है। यहाँ पर आप देख सकते हैं पुलिस प्रशासन के अधिकारी हो, कर्मचारी हो या आला अधिकारी हो, और उनकी बड़ी तैनाती, बड़ी सुरक्षा, कड़े इंतजामात यहाँ पर लगाए गए हैं। शहरवासी शहर में कोई हंगामा ना मचे, इस तरह की प्रशासन की ओर से आह्वान किया गया है। मीडिया से बातचीत करते हुए सुरेश पाटिल ने क्या कुछ कहा है, आप देखिए। Lokpradhan News channel से मैनुद्दीन नदाब, कैमरामैन के साथ सोलापुर।
घोंगडी भागात फार वर्षापासून इथं हिंदू मुस्लिम भांडणं होत असतात, पण ते हिंदू मुस्लिम नसतंय, पण त्याला काही लोकांनी समाजकंटकांनी त्याला जातीवाद रंग देतात. ते रंग देऊन इथं लोकांना बोलून आपलं भांडण लावायचं काम काही हितचिंतक या ठिकाणी करत असतात. आता अनेक वर्षापासून भांडण बंद झालेले होते, परंतु ज्यावेळी आमचा मुलगा जसं त्या मुस्लिमच्या मुलीबरोबर प्रेम प्रकरण करून या ठिकाणी आणलं आहे, तेव्हापासून त्या घरच्या लोकांनी त्यांना कधी कोणी मुस्लिम समाज पाठिंबा दिलेलं नसताना त्यांचं मुलं मात्र इथं छुट्टूमुट्टू गाडी घेऊन जात असताना इकडं तिकडं बघून भांडण करण्याचा प्रयत्न करतात. आज पुन्हा गेल्या रंगपंचमीला झालं होतं, त्यावेळी कारवाई झालेली होती, परंतु काही इथले पोलीसचे अधिकारी त्यांनी या ठिकाणी हिंदू मुस्लिम म्हणलं की HM करत असतात. त्यावेळी उपाध्ये साहेब त्या ठिकाणी आपले आयुक्त होते, अनेक आयुक्त येऊन गेले, त्यांनी त्यावेळी HM नावाचा कायदा हे बंद केला. ज्यांच्यावर अन्याय झाला ते बघून त्यांच्यावर कारवाई करत होते, परंतु सर्व इथं हिंदू मुस्लिम गुण्यागोविंदानं असताना एका घराचं भांडण दुसऱ्या घरावर होत असताना इथे काही समाजकंटक त्यांच्या पाठीशी येऊन इथं आमच्या मातांना, भगिनींना, आमच्या पोरांना त्यापासून इथपर्यंत दगडफेक केले. अनेक जो लोक जे घरात बसलेले आहेत त्यांना बायांना आणि मुलांना मारहाण करण्यात आलं. त्यामुळं या दगडफेकीमुळं या ठिकाणी वाढलं. खरं तर बाब हा किरकोळ होतं, पण किरकोळ बाबाला जातीचा रंग देऊन या ठिकाणी वाढवण्याचा जे काही समाजकंटकांनी प्रयत्न केला आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारवाई करत असताना पोलीस डिपार्टमेंटला मला विनंती आहे, तुम्ही कारवाई जरूर करा. इथल्या CCTV camera बघा, तुमचे पोलीस आल्यावर कोण दगडफेक चालू केले हे सर्व बघा आणि कोण केले त्यांच्यावर कारवाई करा. मी म्हणणार नाही आमचे पोरं चुकले का त्यांचे पोरं चुकले का, आपण CCTV camera वगैरे बघून ज्या लोकांनी अत्याचार अन्याय या घोंगडी वस्ती भागातल्या गरिबांना केलेला आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जर कारवाई नाही झाली तर आम्ही म्हणून असं इथं बी कोणाला का वाटत असेल, इथं बी काही घर आहेत मुस्लिम समाजाचे, आम्ही कधी अत्याचार अन्याय केलेला नाही. पण कालच्या भागात जे हिंदूचे गरिबाचे घर आहेत त्यांच्यावर मात्र अन्याय अत्याचार व्हावा लागला आहे, हे बरोबर नाही आहे. कायदेशीर कारवाई करावी. आत्ताच या ठिकाणी 4-8 दिवस झालं मुलानी साहेब आलेत, त्या मुलानी साहेबांना बी विनंती करायचं आहे, आपण जातीचं रंग देऊन कुठं तर आमच्या हिंदू बांधवांना अडकवायचा प्रयत्न करू नका. जे काही झालेलं आहे त्या घटनेची पूर्ण चौकशी करून कारवाई करा, अन्यथा आम्हाला या ठिकाणी बुधवारी मोठ्या प्रमाणात जर कारवाई नाही झाली, तुटपुंजी कारवाई करून तुम्ही का तर केला तर आम्ही बुधवारी आंदोलन मोठ्या प्रमाणात या भागातून निघणार. कारण जे काही अन्याय करणारे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. ज्यांनी कुणी इथं आमच्या माता बंधू भगिनीला छेडछाड करतात किंवा ज्यांनी कुणी गाडी फास्ट मारून लोकांना त्रास करतात त्या लोकांवर कुठल्याही जातीचे लोक येऊ नये. आमचे बी या ठिकाणी काही मुस्लिम बांधव मित्र आहेत, त्या ठिकाणी ते आलेले नाही आहेत, पण विनाकारण जर कोण राजकारण करून राजकीय रंग देत असतील आणि जातीचं समीकरण करून भांडण लावत असतील आणि सर्व समाजाचे लोक ते एकत्र आले तर आम्ही बी या ठिकाणी एकत्र आल्याशिवाय राहणार नाही. बुधवारीपर्यंत आम्ही पोलिसाला अल्टिमेट दिलेला आहे. या बुधवारीपर्यंत जर मंगळवारपर्यंत कारवाई नाही झाली त्यांच्यावर तर बुधवारी आम्ही मोठ्या प्रमाणात जनआंदोलन करणार.